Groww ॲपमध्ये SIP कशी चालू करायची ते एकदम सोप्या भाषेमध्ये या व्हिडिओमध्ये मी समजून सांगणार आहे. Groww app open करायचं आहे तुम्हाला. खाली तुम्हाला स्टॉक, F&O आणि म्युच्युअल फंड हे ऑप्शन तुम्हाला दिसेल. वरती तुम्ही बघू शकता, पॉप्युलर फंड्स दिसतील. त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त लोकांनी इन्व्हेस्ट केलेले आणि तिथून रिटर्न आलेले आहे. तुम्हाला काय करायचं आहे? वरती सर्च बारवर क्लिक करायचं आहे. इथे टाकायचं आहे तुम्हाला Nippon India small cap fund किंवा मल्टी कॅप फंड पण तुम्ही चूज करू शकतात. तुम्हाला पूर्ण स्टडी करायचा आहे की तुम्हाला कोणत्या फंडमध्ये SIP चालू करायची. व्हिडिओच्या शेवटला मी टॉप 10 असे म्युच्युअल फंड तुम्हाला देणारच आहे ज्यांचे ॲन्युअल रिटर्न 20%पर्यंत असणार आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे? स्टार्ट SIPवर क्लिक करायचं आहे. स्टार्ट SIPवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला 100 रुपीजची जर SIP चालू करायची असेल, तिथे 100 रुपीज टाकायचे आहे. इफ तुम्हाला 1000 रुपीजची SIP चालू करायची असेल, तर तुम्हाला इथे 1000 रुपीज टाकायचे किंवा तुम्हाला जर मंथली 5000 रुपीजची SIP करायची असेल, तर तेवढी अमाऊंट तुम्हाला इथे टाकायची आहे आणि महिन्याच्या कोणत्या तारखेला तुम्हाला पैसे कट झाले पाहिजे ते इथे तुम्हाला सिलेक्ट करायचे. इथे खाली तुम्ही बघू शकताय monthly on 5th. Okay, so तुम्हाला 1 तारखेला सिलेक्ट करायचं असेल तर तुम्ही 1 तारीख सिलेक्ट करून अपडेट म्हणू शकता. तुम्हाला स्टार्ट SIP म्हणायचं आहे. स्टार्ट SIP म्हटल्यानंतर तुम्हाला इथे OTP टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर आता तुम्ही बघू शकताय की तुमची ही SIP चालू झालेली आहे. ओके, तुम्हाला इथे डन म्हणायचं आहे. डन म्हटल्यानंतर तुम्हाला ऑर्डर डिटेल्समध्ये जायचं आहे. ऑर्डर डिटेल्समध्ये गेल्यानंतर तुम्ही बघू शकता, इथे ऑर्डर डिटेल्समध्ये दिसतील तुम्हाला की ऑर्डर अप्रूव्ह झाली एक्सचेंजकडून. ऑटो पेमेंट तुमचं 30 ऑगस्टला 9 वाजून 10 मिनिटांनी कट होऊन जाणार आहे. ठीक आहे, हे तुम्हाला बॅक घ्यायचं आहे. मग नंतर तुम्हाला इथे परत म्युच्युअल फंडमध्ये येऊन डॅशबोर्डवर क्लिक करायचं आहे. नंतर जी SIP तुम्ही चालू केली, तुम्हाला इथे वरती ऑर्डरमध्ये दिसेल Nippon India multi cap fund ₹5000 in process. He within 2 डेजमध्ये complete होऊन जाणार आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो, मी तुम्हाला असे म्युच्युअल फंड सजेस्ट केलेले आहे की ज्यांचे ॲन्युअल रिटर्न जवळपास 20% आहे. टॉप 10 असे म्युच्युअल फंड्स मी तुम्हाला सजेस्ट केले, तर नक्की डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन चेक करा आणि हा आजच तुमची SIP चालू करा. ज्या मित्राने SIP चालू केली नसेल त्याला हा व्हिडिओ शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर हवी आहे, कमेंट करून नक्की सांगा.